नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण पाहणार होते कोकणी वाडी. मित्रांनो, 27 गुंठ्याची कोकणी वाडी आहे आणि त्यामध्ये सुंदर जबरदस्त अशा प्रकारचा बंगला तुम्हाला मिळून जात आहे. किंबहुना कोकणी घरच म्हणू शकेन, कारण कोकणी दुपाकी कौलारू घर आणि ते 2 मजली तुम्हाला ते मिळणार आहे. मित्रांनो, सुंदर प्रकारे प्लांटेशन लागवड या वाडीमध्ये केली आहे. छानपैकी गेट आहे आणि आपण एंट्री करते वेळी देखील पाहू शकाल प्रसन्न असं वातावरण आपल्या या वाडीमध्ये आहे. मित्रांनो, पूर्णपणे वर्ग 1 प्रकारची शेतजमीन आहे. 27 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे, कोकणी वाडी आहे आणि त्याच कारणास्तव ही जागा परचेस करण्यासाठी आपण शेतकरी असणं गरजेचं आहे. आपण जे घर पाहतात समोरचं ते साधारणपणे 1500 स्क्वेअर फीटचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला ग्राउंड फ्लोअरला 2 BHK आणि वरच्या साईडला गेस्ट बेडरूम आणि अजून एक पोटमाळा, मोठाला पोटमाळा हा मिळून जाणार आहे. कुठल्याही प्रॉपर्टीची परचेस करताना, खरेदी करताना आपण ज्या 3 गोष्टी चेक करतो त्या म्हणजे रस्ता, पाणी आणि इलेक्ट्रिसिटी. तर या ठिकाणी रस्ता प्रॉपर्टीला लागून आहे, पाण्यासाठी मोठाली विहीर आहे आणि लाईटचं कनेक्शन तर अर्थात उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण जात आहोत आपल्या प्रॉपर्टीमध्ये, आपल्या घराच्या अंगणासमोर. इथे बघू शकाल पेवर ब्लॉक जागा मालकांनी लावून घेतलेले आहेत आणि आजूबाजूला छानपैकी नारळाची झाडं, नारळाची लागवड ही केलेली आहे. 100% माती स्वरूपाचा प्लॉट आहे आणि विविध प्रकारच्या झाडांचं प्लांटेशन या घराच्या आजूबाजूला तुम्हाला जागा मालकांनी लावलेलं हे पाहायला भेटेल. मित्रांनो, हे आहे आपलं सुंदर असं टुमदार कोकणी घर. आता आपण जाऊया आपल्या घरामध्ये. इथे एंट्री करते वेळी तुम्हाला अंदाज येईल की पूर्णपणे वास्तूला अनुसरून, वास्तुशास्त्राला अनुसरून घराची रचना ही जागा मालकांनी केली आहे. हा आपला एंट्री पॅसेज हा देखील प्रशस्त मोठा असा आहे आणि ह्या ठिकाणी एंट्री केल्यावर आपल्याला पाहायला भेटतोय तो म्हणजे पहिल्यांदा एल शेप मधला व्हरांडा. मित्रांनो, इथे क्लिअरली बघू शकाल की जागा मालकांनी शोभिवंत झाडं ही पूर्ण पॅसेजमध्ये आपल्या व्हरांड्यामध्ये लावलेली आहे, ज्यामध्ये मनी प्लांट असेल किंवा स्नेक प्लांट्स असेल, स्पायडर प्लांट्स असतील, यासारखी तुम्हाला शोभिवंत झाडं ही पाहायला भेटतील. आता आपण जाऊया आपल्या घरामध्ये. पूर्णपणे वास्तुशास्त्राला अनुसरून घराची एंट्री आहे. पूर्व पश्चिम अशी घराची दिशा, एंट्री दिशा ही तुम्हाला पाहायला भेटेल. मित्रांनो, घरामध्ये एंट्री केल्यावर तुम्हाला अंदाज येईल की कशा सुंदररित्या जागा मालकांनी या घराची सजावट, रचना ही केलेली आहे. इथे आपण पाहू शकाल की प्रॉपर ईशान्य कोपऱ्यामध्ये हे देवघर आहे. बाप्पा आपले जे आहेत हे विराजमान झाले आहेत आणि या ठिकाणी बघू शकाल की सुंदर अशी गजाननाची मूर्ती आहे, बाप्पांची मूर्ती आहे, ही जागा मालकांनी मंदिरामध्ये प्रतिष्ठापित केलेली आहे. हा आहे आपला लांब लचक हॉल. या ठिकाणी आपण बघू शकाल की हॉलला लागूनच किचन आहे. भिंतीवर सुंदररित्या जागा मालकांनी स्वतः रेखलेलं हे पेंटिंग आहे. अतिशय सुंदर कलाकारी या सर्व भिंतींवर जागा मालकांनी केली तुम्हाला पाहायला भेटेल. मित्रांनो, थोडा रस्टिक रूप, थोडं आउट ऑफ the box जाऊन आर्टिस्टिक वेने जागा मालकांनी घराची रचना केली आहे. किचन देखील प्रॉपर आग्नेय दिशेलाच आहे. हा आपला डायनिंग एरिया आहे जो आपला हॉल आणि किचन यांना जोडतो. इथे एल शेपचा किचन ओटा तुम्हाला मिळून जात आहे, जो देखील प्रशस्त लांब लचक असा ओटा आहे. गृहिणींना नक्कीच आवडेल अशा प्रकारची किचनची रचना या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटेल. या घराबाबत मला अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते, ती म्हणजे हे घर तुम्हाला मिळणार आहे फुल्ली फर्निश. तुम्हाला फक्त यायचं आहे आणि या घरामध्ये राहायला सुरुवात करायची आहे. आता आपण जाऊया आपल्या घराच्या पहिल्या बेडरूममध्ये. ग्राउंड फ्लोअर दोन बेडरूम आहेत, त्यातला हा आपला पहिला बेडरूम जो नॉर्मल बेडरूम आहे. इथे बघू शकाल लांबलचक असा मोठा बेडरूम आहे. किंग साईजचा बेड सहज मावेल एवढी मोठी एरिया, एवढा मोठा स्पेस तुम्हाला बेडरूममध्ये मिळत आहे. आणि यात देखील व्हेंटिलेशन उत्तम राहत आहे, कारण दोन क्रॉस विंडोज तुम्हाला मिळून जात आहेत. हा आहे आपला दुसरा बेडरूम. हा देखील प्रशस्त मोठ्या स्वरूपामध्ये आहे. इथे देखील बघू शकाल की किंग साईजचा बेड या ठिकाणी सहज मावू शकेल. आणि आता आपण पाहूया आपल्या टॉयलेट बाथरूमचा एरिया. हा आपला वॉश बेसिनचा एरिया आहे आणि याला लागूनच आपण समोर बघू शकाल की इंडियन स्टाईलचं टॉयलेट तुम्हाला पाहायला भेटेल आणि या लागूनच बाथरूम आहे. बाथरूममध्ये देखील तुम्हाला वेस्टर्न स्वरूपाचे टॉयलेट अर्थात कमोड जो आहे हा तुम्हाला मिळून जात आहे. मित्रांनो, इंडियन आणि वेस्टर्न स्वरूपाचे दोन्ही टॉयलेट इथे तुम्हाला मिळणार आहेत. मित्रांनो, आतापर्यंत आपण ऑलमोस्ट अर्ध घर बघून घेतलं आहात. वरच्या फ्लोअरवर अजून एक बेडरूम आहे, सर्वंट रूम आहे आणि माळा देखील आहे. पण यात एक गोष्ट जी म्हणजे अजूनपर्यंत सांगायची राहून गेली ती आहे महत्त्वाची गोष्ट, अर्थात गावाचं नाव. तर प्रॉपर्टी कुठे आहे? गावाचं नाव आहे विरण, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गामध्ये विरण गावामध्ये आजची ही प्रॉपर्टी आहे जी आहे 27 गुंठ्याची. 27 गुंठ्याचा फार्म हाऊस प्लॉट आणि 1500 स्क्वेअर फीटचं कोकणी कौलारू घर तुम्हाला ते मिळतं आहे. त्यामुळे कोकणामधलं आपलं हे स्वप्न साकार करायचं असेल तर या घराचा आपण नक्कीच विचार करू शकता. घरामध्ये एंट्री करते वेळी तुम्हाला मी सांगितलं होतं की एल शेपचा मोठा व्हरांडा इथे तुम्हाला मिळणार आहे आणि हाच तो आहे आपला छानपैकी व्हरांडा. घराच्या आजूबाजूच्या परिसराचा आनंद घेण्यासाठी किंबहुना पावसामध्ये छानपैकी व्हरांड्यामध्ये बसून गरम गरम चहाचा झुरका घेण्यासाठी जागा मालकांनी इथे व्हरांड्यामध्ये सिटआउट एरिया केला आहे, जिथे आपण या निसर्गाचा मनमुराद आनंद नक्कीच घेऊ शकता. मित्रांनो, जागा मालकांनी एक केज केला आहे ज्यात पक्षी वगैरे देखील तुम्हाला पाहायला भेटेल आणि समोर झोपाळा देखील आहे. मित्रांनो, आता आपण जाऊया वरच्या फ्लोअरला, जिथे तुम्हाला एक गेस्ट बेडरूम, सर्वंट रूम आणि मोठाला आपला जो माळा जो आहे तो पाहायला भेटेल. आता एक गोष्ट जी महत्त्वाची आहे ती म्हणजे अर्थात ही 27 गुंठ्याची कोकणीवाडी ॲग्रिकल्चर प्लॉटमधली आहे, शेत जमीन आहे. त्यामुळे अर्थात ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल. आणि आपण ऑलरेडी शेतकरी असाल, आपल्याकडे शेतीचा सातबारा असेल आणि जर तुम्हाला अशा प्रकारची रेडीमेड कोकणीवाडी पाहिजे असेल तर ही जागा नक्कीच तुमच्यासाठी आहे. लवकरात लवकर या, व्हिजिट करा आणि जागा मालकांशी बोलून ही प्रॉपर्टी परचेस करा. मित्रांनो, आपल्या घरासमोर अंगणासमोर सुंदर अशी झाडांची लागवड केलेली तुम्ही बघू शकाल. आता आपण जाऊया आपल्या पहिल्या मजल्यावर. वरती पहिल्या मजल्यावरती जाण्यासाठी बाहेरून जिना आहे जो इथे आपण बघू शकाल. जागेमध्ये सर्व प्रकारचे नेटवर्क्स उपलब्ध आहेत, त्यामुळे त्याची तुम्हाला चिंता करण्याची काही गरज नाही आहे. तुम्हाला ते वर्क फ्रॉम होम करायचं असेल किंवा एखादा होमस्टे चालवायचा असेल तरी देखील आजची प्रॉपर्टी नक्कीच उत्तम आहे. समोर जी पाहता ती आपली सर्वंट रूम आहे आणि या सर्वंट रूमला लागूनच शेजारी गेस्ट रूम आहे, गेस्ट बेडरूम आहे. इथे गेस्ट बेडरूमला समोर मोठाली बाल्कनी देखील तुम्हाला पाहायला भेटेल. कोकणी कौलारू स्वरूपाचं आजचं हे घर आहे, फार्म हाऊस आहे आणि यामध्ये फक्त तुम्हाला थोडाफार मेंटेनन्स हा करावा लागेल. अर्थात रंगकाम वगैरे करून घराला एक नवीन उभारी आपण नक्कीच देऊ शकता. मित्रांनो, हा आपला गेस्ट बेडरूमच्या बाहेरचा बाल्कनी एरिया, बऱ्यापैकी मोठाली अशी बाल्कनी आहे, त्यामुळे आपले गेस्ट या निसर्गामध्ये बघून नक्कीच हरवून जातील, खुश होतील. आता या ठिकाणी आपण मगाशी बोलल्याप्रमाणे इथे तुम्हाला होमस्टे करायचं असेल, इको टुरिझम करायचं असेल तरी देखील नक्कीच करू शकता, कारण अशा प्रकारे निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहायला कोणाला नाही आवडणार. आता आपण पाहूया आपल्या गेस्ट बेडरूम मधला वॉशरूमचा एरिया. मित्रांनो, इथे बघू शकाल की लांबलचक असं मोठालं बाथरूम आहे, ज्याच्यामध्ये वेस्टर्न स्वरूपामध्ये टॉयलेट आहे, कमोडचा वापर केला आहे आणि त्याला लागूनच आपला हा जो माळा जो आहे हा तुम्हाला पाहायला भेटेल. लाकडी माळा आहे. तुम्हाला जर फ्लोरिंग करायचं असेल तर आपण या ठिकाणी फ्लोरिंग नक्कीच करू शकता. आणि या माळ्याला लागूनच आपण जी आपली घराची मेन एंट्री आहे, म्हणजे आपल्या गेटची एंट्री आहे, ही पाहू शकाल. पूर्णपणे निसर्गाच्या कोंदणामध्ये बसलेला 27 गुंठा प्लॉटमधला आजचा हा प्लॉट आणि कोकणी घर. गावाचं नाव मी तुम्हाला सांगितलंच होतं, विरण गाव आहे आणि ते एक्झॅक्टली कुठे आहे हे जर तुम्हाला माहिती नसेल तर लगेच सांगून टाकतो. मित्रांनो, मुंबई गोवा हायवेपासून साधारणपणे 22 किलोमीटरच्या अंतरावर विरण हे गाव आहे. तुम्हाला जर आंगणेवाडी मंदिर माहिती असेल तर आंगणेवाडी मंदिरापासून बरोबर 8 किलोमीटरच्या अंतरावरती आजचं हे विरण गाव आहे आणि या विरण गावामधली आजची प्रॉपर्टी आहे. जवळचा बस स्टॉप म्हणाल तर साधारणपणे 50 मीटरवर बस स्टॉप आहे गावचा. जवळचं रेल्वे स्थानक म्हणाल तर ओरस रेल्वे स्थानक आपल्या या जागेपासून 22 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. कट्टा बाजारपेठ एक मोजून 6 किलोमीटरच्या अंतरावरती आणि जवळची थोडी बाजारपेठ, मोठी बाजारपेठ म्हणाल तर विरण बाजारपेठ देखील मोजून 2 किलोमीटरच्या अंतरावरती आहे, जिथे आपल्याला बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी या नक्की मिळू शकतील. मित्रांनो, या ठिकाणी आपण जर मोठ्या शहरांचा विचार केला तर मुंबई शहर आपल्या या जागेपासून 460 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. पुणे शहर आपल्या या प्रॉपर्टीपासून 370 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. कोल्हापूर शहर आपल्या या जागेपासून 160 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मित्रांनो, या जागेमध्ये बऱ्यापैकी चांगली लागवड आहे, प्लांटेशन आहे. आता त्या प्लांटेशनची माहिती जाणून घेऊया. या जागेमध्ये आंब्याची, हापूस आंब्याची साधारणपणे 15 कलमं आहेत, नारळाची 35 झाडे आहेत, काजूची 6 झाडे आहेत, सागाची 15 झाडे आहेत, रातांब्याची 4 झाडे आहेत आणि या व्यतिरिक्त चिकू, आवळा, अननस, पेरू, सीताफळ, जाम, पपनीस, केळी, सोनचाफा आणि इतर फुलझाडं ही झाडं तुम्हाला पाहायला भेटतील. प्रॉपर वाडी वस्तीमध्ये असलेली आजची ही 27 गुंठ्याची कोकणी वाडी, मालवणमधली कोकणी वाडी तुम्हाला आवडली असेल तर या जागेचं व्हॅल्युएशन समजून घेऊया. 27 गुंठा ॲग्रिकल्चर प्लॉट आणि त्यासोबत मिळणाऱ्या 15 स्क्वेअर फीटच्या कोकणी घराचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे 1 कोटी 15 लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपला नक्की मिळून जाईल.
किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट आपण शेड्यूल करू शकता. आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात? आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. आणि अजून एक गोष्ट, आपल्या कोकण वास्तूचं ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे, ज्यावर कोकणातली प्रॉपर्टीची माहिती ही दररोज असते आणि त्या प्रॉपर्टीची माहिती मिस न करण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या कोकण वास्तूच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. त्यावर क्लिक करून आपण तो ग्रुप जॉईन करू शकता, जेणेकरून कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती आपण घर बसल्या घेऊ शकाल केवळ एका मोबाईलच्या क्लिकवर. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.